ऑडिशन हे बघ, किती वेळा सांगितलं तुला, मला विचारल्याशिवाय माझ्या वस्तूला हात लावत जाऊ नको म्हणून. शंभर वेळा सांगितलं तरी तुझं तेच. प्रत्येक गोष्टीत पुढपुढ करायची सवय झाली आहे तुला. आता हरवली ना माझी वस्तू, काल ऑफिसमधून आलो त्यावेळी इथेच ठेवली असणार. आता मनातल्या मनात घुसघुस करण्याची काय गरज आहे? शोधा आणि बघा कुठे सापडते का. आणि हो, मी घरी नसताना माझ्या सामानात ढवळाढवळ करत जाऊ नका.
मी तर फक्त पसारा.
पसारा पसारा आवरला म्हणजे झालं काय? घरातली चार कामं केली म्हणजे झालं, बाकी काम काय असतात तुम्हाला? आम्ही सकाळी जातो ऑफिस, दिवसभर कामं करतो, मरमर मरतो आणि घरी आल्यानंतर हे सगळं. बरं तुला कसं वाटत नाही ग, आपला नवरा दमून घरी आलाय, त्याला काय हवं नको ते बघायला नको? नुसता उठाठेव करायची सवय झाली तुला. आणि हो, उद्या माझ्या बहिणीचे घरचे घरी येणार आहेत जेवायला, तर तुझे हे सगळे फालतूची नाटकं नको आहेत मला. काय करायचं ना त्याची आजपासूनच तयारी कर, नाही तर तुझं आहे नेहमीसारखं एन टायमाला गोळ घालायचा आहे ना. कुठे शोधू समजत नाहीये, सापडत पण नाहीये. बरं तो शेजारचा मुलगा तर नव्हता आला ना? मी काय विचारतोय, तो शेजारचा मुलगा शेजारचा कार्टा तर नव्हता आला ना माझ्या खोलीत? कोणावरती विश्वास ठेवायचा आणि कोणावरती नाही, काय कळतच नाही या घरात काय चाललंय ते. हा बोला. हा अच्छा अच्छा, बरं बरं, ओके ओके ठीक. हा अगं कोमल, ए कोमल, अगं शोधायची काही गरज नाही. ते काय झालं, काल ऑफिसमध्ये थोडं गडबड झाली, काम जास्त होतं, त्या नादात मी वस्तू तिथेच विसरलो. <laughs> तर शोधायची काही गरज नाही, राहू दे. बरं ती गाडीची चावी दे. आणि तो रुमाल जरा राहिलाय तो दे ना. बरं मी येतो, चल लेट झालाय मला, बाय.